मेरे क्लोज हा का पूर्ण माग समंदर.
चालत चालतच पोहोचू वाटतंय आम्ही. कारण
होय आणि बघ शाळा केली
पुढे जाऊन परत
तो तो
बघ.
पॅकच होतं ना.
होय आणि शाळा केली, नको जाऊ पुढे. आम्ही काय चुत्त आहे का? एकच नंबर बाई.
Hey guys, welcome to my channel. आणि आम्ही चाललोय मित्रांसोबत अलिबागला. सो इंट्रोड्यूस करतो फर्स्ट माझ्या फ्रेंड्सला तुमच्यासोबत. तर गाईज, हा आहे प्रशांत, हा सिद्धू, हा आहे समीर, हे हाय, आणि हा मुस्तफा.
हाय.
होय.
अ, आम्ही इकडे थांबलोय <clears throat> Indian ऑइलच्या पेट्रोल पंपावर. प्रशांत आणि मुस्तफा आणि सिद्धू गेलेत वॉशरूमला, सो आम्ही वेट करतो त्यांचा. मग इथूनच पेट्रोल भरू आणि मग निघू अलिबागकडे. तर आता आम्ही पोहोचलो, कुठे पोहोचलो आपण? के जी एफ मध्ये.
J S W steel.
आता आम्ही के जी एफ मध्ये पोहोचलोय, जे एस डब्ल्यू स्टील,
आपण के जी एफ ला आहे.
रायगडचा के जी एफ,
आमचा ड्रायव्हर केजीएफ आहे.
रायगडचं के जी एफ,
रायगडचा के जी एफ.
आमचा ड्रायव्हर केजीएफ आहे.
कोणती company?
J S
J S W, J S
J S
W steel.
W, हा जे एस डब्ल्यू, के जी एफ आहे
W आहे का?
लय मोठे आहे
ती
हा ना,
हा कॉन्ट्रॅक्ट आहे.
रायगडचं.
कसली अडे मोठी, तेच
लय मोठं कॉन्ट्रॅक्ट आहे.
थांबा, आपण दाखवू त्यांना.
म्हणतोय, एवढं मोठा प्लांट आहे. हा ना,
डॉल्बी
मेन प्लांट आहे काय? प्रोडक्शन, मेन प्रोडक्शन लाईन लागतंय.
इधर ही सब बनता है.
होय ना.
याचा मुस्तफा हेवी ड्रायव्हर आहे हा भरपूर. दोघं तिघांची जराशी फाटली आमची.
जी फाट ड्रायव्हिंग है उसकी.
हा, आम्ही जरासे, आमची
जी फट.
घाबरलो.
जराशी फाटली.
हॅशटॅग जी फॉर ड्रायव्हर.
हा, जी पण ड्रायव्हर आहे.
होय.
होय
मोय मोय.
होय.
होय होय.
आणि आम्ही अडकलोय ट्रॅफिक मध्ये. बघा, खूप जास्त ट्रॅफिक आहे. समीर सिद्धू पुढे गेले ट्रॅफिक क्लिअर करायला. हे समीर आणि सिद्धू पुढे गेले ट्रॅफिक क्लिअर करायला.
हा बघा बघा, हा बघा, हा ऑडिओ आला बघा.
ऑडिओवाला बघा, आईच्या गावात.
घालू का मे बी?
नको, कशाला?
उलटी टाकली की जास्त ट्रॅफिक होईल रे.
आणि तेवढं लवकर लवकर.
अरे पुढे जाऊन परत
होय आणि बघ
तो
पॅकच होतं ना.
शाळा केली बघ. होय आणि शाळा केली, नको जाऊ पुढे. आम्ही काय चुत्त आहे का? एकच नंबर बाई.
खूप जास्त ट्रॅफिक आहे, सो आम्ही ट्राय करतो की ट्रॅफिक क्लिअर करू. वाकडे तिकडे घुसवतात सगळे ट्रॅफिक मध्ये.
अरे, लोक रॉंग साईडने गाडी टाकतात.
हा, रॉंग साईडने टाकल्यामुळे
समोरच्या गाडीला यायला जागा तर पाहिजे ना.
जागा नसते आणि समोरून मोठे मोठे ट्रक आहेत. अरे थांब, मधून चालतोय तसं तसं ट्रॅफिक क्लिअर होत आहे, त्यामुळे वाकड्या तिकडे गाड्या घुसवत नाहीत कोणी मध्ये रॉंग साईडने. सो
आपला गाडीवाला बघ येतोय का?
आपली गाडी अजून खूप मागे आहे. चालत चालतच पोहोचू वाटतंय आम्ही.
खूप लाग रे. अरे पण कार मध्ये का टोपी घातली तू?
काळा पण रे.
जांभळा पण काळा.
जांभळं पडायचं.
जामुन जामुन हो जाऊंगा ना मैं.
बघू बघू तोंड बघू तुझं. काय म्हण, परत म्हण, परत म्हणते डायलॉग परत म्हण.
गुलाबजामुन गुलाबजामुन.
जामुन हो जाऊंगा मैं.
काळा पडल, परत म्हणते डायलॉग.
घातली नाही, घातली नाही म्हणून तुला म्हणे मग घाल.
गाणी कोणती कोणती लावतो?
भाई, माझं तर फेवरेट गाणं मी लावायला लावतो.
कोणतं?
सात समंदर सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई मैं तेरे पीछे पीछे आ गई.
पीछे आ गई
लयच लांबपर्यंत आहे रे ट्रॅफिक.
दाखव बरं
होय, झालं का रील बघणं चालू आहे?
रील नाही बघत आहे,
कुठपर्यंत आलो आता.
काय अरे, आपण कशासाठी आलोय सिद्धू, आणि तू असं काय करतोय?
रील नाही पाहते.
होय, एवढा लावडाच येतो पहिल्यापासून.
मेरा फोन है ना.
मी नाही अरे तो शिवी घाण आहे हा खूप.
अहो देशपांडे, मी नाकात ना का बोलताय?
होय. हॅलो, आम्ही नाकात ना बोलतोय, तुम्ही कुठून बोलतोय?
मैं बांसुरी बजा सकती हूँ कहीं और से भी.
नाही रे, वो दोन दिवस.
तिने बरोबर शाळा केली, बरोबर ट्रॅफिक मध्ये गाडी चालू दिली मुस्तफाला.
त्याला माहिती आहे ना.
त्याला माहित होतं पुढं ट्रॅफिक आहे.
कंटेंटचं कंटेंट पण शूट झालं आणि भाई नादच केला पोरांनी.
हा ना.
टन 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 टन.
ए बघ गाडी बघ इकडं.
ए, सासरवाडीची गाडी आहे. तर आम्ही आता जस्ट अलिबाग मध्ये एंटर केलंय, पण
कुठे आहे पार्किंग? कुठे पार्किंग काय फायदा नाही.
आम्ही रूमसाठी बघतोय, पण सगळीकडे फुल आहेत, रूम्स भेटत नाहीये.
हो हो, इथं गाड्या लागलेल्या आहेत, तिकडे बघ, चेक कर पुढं आहे का.
आणि दोन तीन ठिकाणी कॉल्स पण लावले आहे सिद्धूने, पण काही भेटत नाहीये.
रिक्षावाला का
रूम अवेलेबलच नाही तिथे.
हा, सॅटर्डे संडे वीकेंडमुळे अवेलेबल नाही आहेत. सो बघू, पण त्यामुळे आणि आत्ता सर्वांना भूक पण लागली. सो हॉटेल आम्ही शोधतोय की जिथे आम्हाला चांगलं जेवण मिळेल.
तर रेवदंडा बीच, रेवदंडा.
सो बघूयात कुठे आहे आपण आता.
मेरा यार मेरा प्यार.
गाणं बोललेला बाई.
हा.
मेरा यार भी तू, मेरा प्यार भी तू, है ना रे?
अरे बाबा, तुला सांगतो
पशा बोल ना, पशा बोल ना तुझं गाणं.
कोणतं?
पाशा ना गाणं म्हणत आता अगं, पोरं असली की की अलग ते कोणतं गाणं म्हणलं रे तू पाशा हनी सिंगचं?
मस्त कलंदर.
आणि
अच्छा मेरे क्लोज हा का पोरं माग ना माग पोरं एवढे हसतात ते की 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 की. आणि आम्ही कमान पाशा कमान तू आजा मेरे क्लोज मिलता ना वो करो. अरे घसा बसलाय जरा माझा आज, काय तर लय भारी गाणं म्हणतो मी.
ए पशा पशा एकदा होऊन जाऊ दे ना, पशा होऊन जाऊ दे ना.
पशा एकदा बोल ना. लव डोस, लव डोस.
पशा एकदा बोल ना, रिप्लाय.
लाव ना गाणं, लाव ना.
नाही नाही, तू बोल.
कॉलेजची आठवण. नाही नाही, तू बोल, असं बोल डायरेक्ट.
लिरिक्स.
तू आजा मेरे क्लोज, मिलता ना मौका रोज, I want you my baby, मुझे दे दे लव डोज.
बोल ना, बोल ना पुढं.
एवढं एवढंच आठवतंय आता.
लगदी मैंने.
जीवे अंबरा दी क्वीन
अमरावती क्वीन
काका गाणं म्हणतो आता.
गल्ला करे कुडी नमकीन.
कुड़ी नमकीन.
हे कुठे आहे रे आपण आता सिद्धू?
रेवदंडा.
अरे रेवदंडा इधर से अपना चार आठ और चार पाँच किलोमीटर दूर है.
नाही,
कितना दिखा रहा है? चौदह किलोमीटर बरोबर है ना? इधर ही आपण नाही ते मालूम ना, दस किलोमीटर आगे आहे ते आपण.
आधा घंटा
आम्ही बीच वरनं नाही का इथं दहा बारा किलोमीटर इथं आलो ना.
वडव ना मग इथनच. भेंडी काय नॉस्ट इथं जर झालं तर फायनल डेस्टिनेशन.
हे ऑइल रिफायनरी टाकणार होते ना आपल्या इथे,
हे का
ए बाबा ए.
टाकले का नाही?
बघ की, हे बघ की, हे बघ की, हे काय राईट
हे ना इधर वही है.
आ गया, चालू कर दिया क्या आपने इधर भी?
साईडला.
ए जुन्ना चाहिए.
नहीं, और डालने वाले थे बोल रहे थे.
तर आम्ही जेवायला थांबलो एका ठिकाणी.
मटन थाळी आहे हो.
खूप जास्त भूक लागली आहे. बघूयात कोण काय ऑर्डर करत.
जिथं आलो ना तिथं इथं स्पेशलच काय.
कुठे इथं पापलेट थाळी? पापलेट
या जेवायला सर्वजण.
येस.
मटन तीनशे तीस
ए काय घेणार आहे तुम्ही?
काय असेल ते जेवायला, लय भूक लागली आम्हाला.
रुपयाला.
गाणं माणसं पण खायला बसली तेवढी भूक लागली.
<laughs> तू काय खाणार आहे?
तू काय?
ॲनाबेल का कुछ तो ऐसे बोलते हैं,
सुरमई.
हा
तू
आदमखोर है.
अं,
ऑलवेज सुरमई.
अं, पापलेट थाळी घेणार आणि चिकन फ्राय वेगळा.
कॅनबिल्स, कॅनबिल्स कॅनबिल्स. अरे बाबा,
चिकन फ्राय, पापलेट थाळी घेणार आणि चिकन फ्राय फक्त घेणार.
माणसं नरभक्षी, आदमखोर नरभक्षी हा म्हणतात ना कॅनबिल.
ए तू काय मटन मटन खाणार आहे?
सुरमईची साईज केवढी आपली?
काय घेतलंय तू?
मी घेतलंय अं, पापलेट फ्राय आणि चिकन सुका, बस एवढं.
बापरे, एवढंच खातो का तू?
आता बघू.
एवढंच खातो ते, एवढंच खातो ते.
अरे हा कसला भारी मराठी बोलतो रे मुस्तफा.
अरे माझी मराठी खूप शुद्ध आहे.
समीरला हिंदीत बोलायला सांग बरं.
हा संधी हिंदी लय भारी बोलतो.
पेढे दो की,
आता पण नाही काय येताना काहीतरी बोललं ना.
पहिले मी उठतो, मग मी आंघोळ करतो.
नाही नाही, मेरा पप्पा ना, पप्पा आंघोळ करताय.
पहिले मेरा पप्पा आंघोळ करताय, फिर मेरा बहन आंघोळ करताय, फिर मैं आंघोळ करताय.
पप्पा आंघोळ करताय, मग मी मग
समीरच्या हिंदीला सलाम आहे भाई, जरा सलाम.
क्या?
कोण होता तुझा टीचर? सांग जरा मला, भेटव त्याला.
समीरची हिंदी अशी जशी बिहारची.
ऐक ना, माझी माझी हिंदी खराब आहे, पण याची मराठी पण खराब झाली ना, हिंदीच खराब झाली याची.
सिद्धू मुसावाला.
सीधा कसला लाजतोय बघ ना.
सिद्धू सिद्धू गट्टू झाला आता.
याच्या नको चुकवायचा.
ए, सिद्धू गट्टू झाला ना.
गोट्या पाहिलो नाही, गोट्या पाहिलो, गोट्या पाहिलो.
सगळ्यांचे माझ्या घेतो जरा, सांगायचंच घेऊ आपण. हा, काय बोलत होता? काय बोलत होता रे?
रॅपर.
कसं बोलत होता?
मी याचा लांबचा भाऊ आहे.
याचा
हे बघ, आम्ही सेम दिसतो ना?
सेम दिसतो ना?
सेम सेम, बघू बघू जरा.
मी फक्त नॉर्थ साईडला गेलो होतो.
हा वाहून गेला होता तिकडं, साऊथ साईडला गेला होता आणि एक नॉर्थला गेला. दोन असे वेगवेगळे झाले दोन ठिकाणी.
ज्याने कॅमेरा धरला तो काठमांडूचा आहे.
मिनी टायगर श्रॉफ.
त्याला आताच झालंय पोरग टायगर
टायगर श्रॉफ आहे.
हा, लायगर झाले टायगर.
नामकरण झालं.
मित्रांनो, तर सुरमईची एकच फ्रायचं पीस आलंय, ते सगळे चालू झालं. अरे भूकच एवढी लागली.
नाही, व्यवस्थित व्यवस्थित नाही, व्यवस्थित नाही,
हम्म
मासा मासा हे सगळा हो, एकच पीस आहे का?
नरम आहे.
ही आली आमची पापलेट थाळी. ही यांची सुरमई थाळी यांनी घेतली. अं, सिद्धू, तू कोणती घेतली आहे पापलेट थाळी?
हे हा पीस काय एवढा पुढे? ही सुरमई थाळी, सुरमई थाळी.
कोणती? अच्छा, सुरमई आहे का?
हे सुरमई फ्राय आहे,
हम्म. हा हा
सुरमई फ्राय, कोळंबीचा रस्सा, सोलकढी, सुकी सुकट, तांदळाची भाकरी, राईस, आणि दोन दोन सोलकढी.
हा इंद्रायणी राईस.
Chicken leg piece.
अरे हा फुल फूड ब्लॉगर आहे हा सिद्ध्यावर.
अयो,
फुल कडक.
वाव.
दिल का दरिया कसं आहे?
म्हणजे इथं पिक्चरची शूटिंग झाली माहिती आहे तुला ते आरोही?
कोणती? आशिकी टू इथं चालते का?
हा हा, राहायचं का इथं मायशाला?
चलो गाडी निकालो, चलो.
तू जरा म्हणलं का
मुस्ताफा, तुला गाडी भारी वाटते.
मला नाही आला सोबत. मोबाईल आणलाय ना?